नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. आज दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सन दोन हजार चोवीस मध्ये बालिका पंचायत उपक्रमात उत्कृष्ट काम केल्याबद्दल कंधार तालुक्यातील हाळदा ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले. यावेळी प्रशांत थोरात, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला बालकल्याण विभाग नांदेड, मिसाळ साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणीपुरवठा स्वच्छता विभाग नांदेड, घुले साहेब, पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी, तसेच राजुरे, बाल विकास प्रकल्प अधिकारी हे उपस्थित होते. सदरील कार्यक्रम विसावा पॅलेस, शिवाजीनगर, नांदेड येथे पार पडला. बालिका पंचायतची स्थापना झाल्यापासून ग्रामपंचायतीने विविध उपक्रम राबवून गावचा विकास साधला. त्यात प्रामुख्याने स्त्री भ्रूण हत्या तसेच अ, गावातील स्वच्छता विषयक कामे, रस्त्याचे नाली कामे बांधकाम तसेच स्वच्छता, शाळकरी मुलांच्या बसची व्यवस्था करणे, वेळेवर फेरी येते किंवा न याकडे लक्ष देणे, बालविवाह प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे, बेटी बचाव बेटी पढाओ अभियान चालवणे यासारख्या समाजोपयोग कार्य करणाऱ्या बालिका पंचायतच्या माध्यमातून इत्यादी महत्त्वाचे तसेच समाजोपयोग प्रकल्प राबविले जातात. ग्रामपंचायत बालिकेत जलवंती कांबळे, बालिका उपसरपंच पूनम कांबळे तर जे जी शिंदे यांना सन्मानित देऊन सन्मान करण्यात आले. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी मखदूम शेख, कंधार प्रतिनिधी.